बातमी आहे अयोध्येतून. थेट जाऊयात अयोध्येला. मंदिर सध्या प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्यासाठी सजलेलं आहे आणि त्याची दृश्य आपण अयोध्येतून बघतोय. श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी अवघी अयोध्या सजलेली दिसतीये. राम मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. अयोध्येतले रस्ते देखील भगव्या रंगांनी रंगून गेलेले आहेत. अयोध्येत पाहुणे यायला सुरुवात झालेली आहे. अयोध्येच्या कणाकणात आणि मनामनात राम वसलाय. सध्या भजन आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन मंदिरात आणि मंदिर परिसरात करण्यात आलंय. राम मंदिराची ही दृश्य अयोध्येतली आपण थेट पाहतोय. विद्युत रोषणाई मंदिराला करण्यात आली आहे. अजूनही सजावटीचं काम सुरूच आहे. रात्रभर हे काम सुरू राहणार आहे सजावटीचं, विद्युत रोषणाईचं. आणि सकाळपासून रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला सुरुवात होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण असतील. रामलल्ला नंतर सर्वात जास्त लक्ष कुणाकडे असेल ते अर्थातच असणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे. अनेक महत्त्वाचे विधी आहेत ते पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पार पडणार आहेत. सध्या अयोध्येतलं हे रामलल्लाचं मंदिर उद्याच्या सोहळ्यासाठी सजतंय, तयार होतंय. विद्युत रोषणाई मंदिराला करण्यात आली आहे. रामलल्लाच्या मंदिराचा कळस आपण पाहतोय.